हिंदू धर्माचे एकूण किती पुराण आहेत? ऑप्शन आहेत ए 10 पुराण, बी 18 पुराण, सी 28 पुराण, डी 21 पुराण. भारतात किती ठिकाणी नोटा छापल्या जातात? ऑप्शन आहेत ए 4 ठिकाणी, बी 2 ठिकाणी, सी 6 ठिकाणी, डी 9 ठिकाणी. बरोबर ऑप्शन आहे ए 4 ठिकाणी. सर्वात पहिले आधार कार्ड कोणत्या राज्यात बनले होते? ऑप्शन आहेत A Punjab, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. बरोबर ऑप्शन आहे डी महाराष्ट्र. कोणत्या देशात इन्कम टॅक्स नाही? ऑप्शन आहेत A America, B Europe, C Africa, D Japan. बरोबर ऑप्शन आहे बी युरोप. प्लास्टिकवर बंदी घालणारा पहिला प्रदेश कोणता? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Uttarakhand, C Himachal Pradesh, D Andhra Pradesh. बरोबर ऑप्शन आहे सी हिमाचल प्रदेश. चंद्रावर पाणी कुठल्या देशाने शोधले? ऑप्शन आहेत A Bharat, B America, C Japan, D France. बरोबर ऑप्शन आहे ए भारत. भारतीय संविधानाचे जनक कोणास म्हटले जाते? ऑप्शन आहेत A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Jawaharlal Nehru, D doctor Babasaheb Ambedkar. बरोबर ऑप्शन आहे डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतात क्रिकेटची सुरुवात कधीपासून झाली होती? ऑप्शन आहेत ए 16वे शतक, बी 18वे शतक, सी 19वे शतक, डी 20वे शतक. बरोबर ऑप्शन आहे बी 18वे शतक. मुकेश अंबानी यांचा जन्म कोणत्या देशात झाला? ऑप्शन आहेत A Bharat, B Japan, C Yemen, D Pakistan. बरोबर ऑप्शन आहे सी यमन. कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड हे ऊस आहे? ऑप्शन आहेत A Pakistan, B Italy, C Japan, D Brazil.
बरोबर ऑप्शन आहे ए पाकिस्तान. भारतात किती राज्य आहेत? ऑप्शन आहेत ए 20 राज्य, बी 30 राज्य, सी 55 राज्य, डी 28 राज्य. बरोबर ऑप्शन आहे डी 28 राज्य. तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? ऑप्शन आहेत ए चीन, बी भारत, सी नेपाळ, डी पाकिस्तान. बरोबर ऑप्शन आहे ए चीन. जगामध्ये दूध उत्पादनासाठी भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन आहेत ए दुसरा क्रमांक, बी पहिला क्रमांक, सी तिसरा क्रमांक, डी पाचवा क्रमांक. बरोबर ऑप्शन आहे बी पहिला क्रमांक. जगातील सर्वात बुद्धिमान मासा कोणता? ऑप्शन आहेत A dolphin, B whale, C shark, D देवमासा. बरोबर ऑप्शन आहे ए डॉल्फिन. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? ऑप्शन आहेत A Mumbai, B Nagpur, C Chandrapur, D Pandharpur. बरोबर ऑप्शन आहे बी नागपूर. बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन आहेत A Spain, B Nepal, C America, D Bharat. बरोबर ऑप्शन आहे ए स्पेन. जगातील कुठल्या देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगार लोक आहेत? ऑप्शन आहेत A Japan, B Pakistan, C Bharat, D चीन. बरोबर ऑप्शन आहे सी भारत. केदारनाथ मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत A Assam, B Uttarakhand, C Kerala, D Rajasthan. बरोबर उत्तर आहे बी उत्तराखंड. काळा झेंडा कशाचे प्रतीक आहे? ऑप्शन आहेत ए शांती, बी दुःख, सी विरोध, डी सावधान.
बरोबर ऑप्शन आहे सी विरोध. सर्वात प्रामाणिक कोणते क्षेत्र समजले जाते? ऑप्शन आहेत ए प्रोफेसर, बी वकील, सी डॉक्टर, डी पोलीस. बरोबर ऑप्शन आहे ए प्रोफेसर. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत A Sindhudurg, B Ratnagiri, C Nanded, D Gadchiroli. बरोबर ऑप्शन आहे बी रत्नागिरी. जगातील सर्वात टणक पदार्थ कोणता? ऑप्शन आहेत ए हिरा, बी लोखंड, सी सोने, डी चांदी. बरोबर ऑप्शन आहे ए हिरा. जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A Pakistan, B Saudi Arab, C Indonesia, D Afghanistan. बरोबर ऑप्शन आहे सी इंडोनेशिया. संत्र्याची राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Nagpur, B Delhi, C Kolhapur, D Agra. बरोबर ऑप्शन आहे ए नागपूर. सर्वात स्वस्त वीज कोणत्या देशात मिळते? ऑप्शन आहेत ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी कतर. बरोबर ऑप्शन आहे डी कतर. पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता? ऑप्शन आहेत ए अरब महासागर, बी प्रशांत महासागर, सी अंटार्क्टिका महासागर, डी वरील एकही नाही. बरोबर ऑप्शन आहे बी प्रशांत महासागर. साबुदाणे कोणत्या झाडापासून बनवले जातात? ऑप्शन आहेत ए बदाम, बी साग, सी फणस, डी पाम सॅगो. बरोबर ऑप्शन आहे डी पाम सॅगो. कोणत्या देशात 7G network आहे? ऑप्शन आहेत ए चीन, बी अमेरिका, सी ब्राझील, डी जपान.
बरोबर ऑप्शन आहे डी जपान. भारतातील सर्वात सुरक्षित राज्य कोणते आहे? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Sikkim, C Andhra Pradesh, D Nagaland. बरोबर ऑप्शन आहे सी आंध्र प्रदेश. महात्मा गांधी यांचा जन्म कोठे झाला? ऑप्शन आहेत A Mumbai, B Gandhinagar, C Ahmedabad, D Porbandar. बरोबर ऑप्शन आहे डी पोरबंदर.